आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालते वाकून आणि संपूर्ण आलेल्या महिला मंडळांचा मान ठेवते वाकून. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर व राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप भाई कवाडे यांच्या मार्गदर्शनाने व ठाणे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले साहेब तसेच ठाणे जिल्हाध्यक्ष सौ मीनाताई दादाराव आळिंग यांच्या नेतृत्वाखाली पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या वतीने कल्याण येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, महात्मा फुले चौक, कल्याण वेस्ट येथे माता रमाई जयंती साजरी करण्यात आली. तसेच हळदी कुंकू समारंभ साजरा करण्यात आला. त्यावेळी उपस्थित मान्यवर पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले साहेब, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष इम्रानभाई बेन, कल्याण शहराध्यक्ष संतोष रोकडे, ठाणे जिल्हा सचिव शब्बीर शेख, रायगड जिल्हा युवा अध्यक्ष सचिन तांबे, ठाणे जिल्हा महिला उपाध्यक्ष मंगलाताई गाडे, कल्याण शहर अल्पसंख्याक अध्यक्ष शबनम शेख, मुरबाड शहराध्यक्ष आशाताई गंभीरराव, कल्याण लेकनंदिनी फाउंडेशन गंगाताई चव्हाण, समाजसेवक सीताराम शिंदे, अंबरनाथ विभाग अध्यक्ष सुषमाताई गायकवाड, कल्याण जेलरोड अध्यक्ष चैताली जाधव, टिटवाला अध्यक्ष नोयजा शेख, ढोके विभाग अध्यक्ष रेश्माताई गायकवाड, कल्याण शहराध्यक्ष उपाध्यक्ष अलमास शेख तसेच प्रमुख उपस्थिती रिपब्लिकन पार्टीचे भीमराव डोळस साहेब आदी महिला मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष मीनाताई दादाराव आळिंग यांच्या नेतृत्वाखाली उत्कृष्टरित्या हळदी कुंकू समारंभ तसेच माता रमाई जयंती साजरी करण्यात आली. तसेच ठाणे जिल्हा उपाध्यक्ष इम्रानभाई बेग यांच्याकडून प्रमुख पाहुण्यांना बेस्ट सोशल वर्क अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. जय भीम, जय पी आर पी, जय संविधान. Maharashtracha Aarsa News ला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व शेअर करा. आपल्या हक्काचे एकमेव न्यूज संपादक सोमनाथ खिलारे.